शुलेस लघुपटाची राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर दणदणीत यशस्वी वाटचाल, एकोणीस पुरस्कारांची मोठी कमाई. सामाजिक आशयावर भाष्य करत वास्तवाचे अचूक चित्रण सादर करणाऱ्या शुलेस या लघुपटाने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली उत्तम ओळख निर्माण केली आहे. उत्तम कथा, पटकथा, प्रभावी दिग्दर्शन आणि उत्कृष्ट अभिनयाच्या जोरावर हा लघुपट विविध नामांकित चित्रपट महोत्सवांमध्ये चमकला असून आतापर्यंत एकूण एकोणीस राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांचा मानकरी ठरला आहे. या यशामध्ये लघुपटाच्या लेखिका आणि निर्मात्या स्मिता खोडे यांचे मोलाचे योगदान असून त्यांच्या कल्पक लेखन आणि प्रभावी पटकथेने या लघुपटाला अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठित सर्वोत्कृष्ट कथा आणि पटकथा पुरस्कार मिळवून दिले आहेत. तसेच लघुपटाचे दिग्दर्शक सचिन गायकवाड यांनी आपल्या कल्पक आणि परिणामकारक दिग्दर्शनाने लघुपटाला वेगळ्या उंचीवर नेले असून त्यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. लघुपटातील बालकलाकार माहीर रघुवंशी याने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षक आणि समीक्षकांची मने जिंकली आहेत. त्याला विविध आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून सन्मान मिळालेला आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळालेले महत्त्वाचे पुरस्कार व सन्मान पुढीलप्रमाणे. ब्रुसेल्स वर्ल्ड फिल्म फेस्टिवल सर्वोत्कृष्ट लघुपट, ॲकोलेड ग्लोबल फिल्म कॉम्पिटिशन सर्वोत्कृष्ट लघुपट व लक्षवेधी भारतीय शॉर्ट फिल्म, इंडो दुबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सर्वोत्कृष्ट भारतीय लघुपट, वॉशिंग्टन फिल्म अवॉर्ड सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार विजेता, गोवा आंतरराष्ट्रीय चित्रपट स्पर्धा सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार, क्योटो इंडिपेंडंट फिल्म फेस्टिवल सर्वोत्कृष्ट लघुपट, भूतान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन व सर्वोत्कृष्ट कथा, कलानगरी कोल्हापूर फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीस सर्वोत्कृष्ट कथा व सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार, स्वप्नपूर्ती फिल्म फेस्टिवल सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार, नायगारा फॉल्स आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सव उपांत्य फेरी निवड. सध्या उपांत्य फेरीत असलेले महत्त्वाचे महोत्सव पुढीलप्रमाणे. Berlin Indie Film Award, San Francisco Art House Short Festival, Sydney Indie Short Festival, Stockholm Short Film Festival, London Women Film Festival. अधिकृत नामांकन मिळालेले महोत्सव: गडिमा शॉर्ट फेस्टिवल, Gadima Short Festival, Screen Light Award, Spotlight Foundation Film Festival. तांत्रिक व कलात्मक टीम: लेखिका व निर्मात्या स्मिता खोडे, दिग्दर्शक सचिन गायकवाड, कॅमेरामन रितेश गुप्ता, संकलन अंश कुमार, कला दिग्दर्शन सुनील देवळेकर, संगीत सिद्धार्थ हजारे. मुख्य कलाकार समीर विजयन, सुगंधा शर्मा, माहीर रघुवंशी, मनोज सिसोदिया, समीर रावसाहेब, तुषार पांडे. शुलेस ही केवळ लघुपटाची कथा नाही, तर सामाजिक भान राखत संवेदनशील मांडणीच्या जोरावर जागतिक स्तरावर मराठी आणि हिंदी लघुपटांचे महत्त्व अधोरेखित करणारा एक महत्त्वाचा प्रवास आहे. आगामी काळातही हा लघुपट आपली घोडदौड कायम ठेवेल, अशी अपेक्षा चित्रपट रसिक आणि समीक्षक व्यक्त करत आहेत.